Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. जय बजरंग मित्र मंडळ कापडणे मार्फत पवनपुत्र हनुमानजी जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. कापडणे गावात कामगार नगरमध्ये सालाबादाप्रमाणे पवनपुत्र हनुमानजी यांचा जन्मोत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या आरतीचा प्रमुख मान सोनगीर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय सचिन कापडणीस सर यांना देण्यात आला. साहेबांच्या हस्ते विधिवत पूजा देखील करण्यात आली. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला मंगळवारी हनुमानजींचा जन्म झाला. तो दिवस हनुमान जयंती म्हणून साजरा केला जातो. मात्र चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला देखील हनुमान जयंती साजरी करतात. यामागे नक्की काय कारण आहे? तर चैत्र महिन्यातील हनुमान जयंतीचे महत्त्व फार मोठे आहे. चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला हनुमानजींना नवीन जीवन प्राप्त झाले अशी पौराणिक कथा आहे. हनुमानजींकडे लहानपणापासूनच अलौकिक शक्ती होत्या. लहान असताना भूक लागली म्हणून त्यांनी तळपत्या सूर्यालाच फळ समजून गिळकृत केले होते. त्यानंतर पृथ्वीवर अंधार पडला. हे इंद्रदेवाला समजताच त्यांची बाल हनुमानावर आपल्या शस्त्राने वार केला. हनुमानजींचे पिता पवनदेवाला हे समजताच ते क्रोधित झाले आणि त्यांनी वायू प्रवाह थांबवला. यामुळे पृथ्वीवर अराजकता पसरली. हवेच्या अभावामुळे त्राही झाले. तेव्हा ब्रह्मदेवांच्या हस्तक्षेप करावा लागला व ब्रह्मदेवांच्या पवनदेवाला शांत केले व हनुमानजींना परत जिवंत करण्यात आले. तो दिवस होता चैत्र महिन्यातील पौर्णिमेचा. याच दिवशी हनुमानजींचा पुनर्जीवन मिळाल्यामुळे भक्त आपल्या आराध्याची जयंती या दिनी आनंदाने साजरा करतात. याच पद्धतीने कापडणे गावात देखील दोन हजार दहा मध्ये सदर मंदिराची स्थापना करून थोडे थोडे करत आज एक प्रशस्त मंदिर हनुमानजींचे उभे राहिले आहे. येथील बजरंग मित्र मंडळातील सर्व भक्त व मित्रपरिवार दर वर्षी याच दिवशी हनुमानजींचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. सोबत जवळपास दीड हजार लोकांचा भंडारा देखील या प्रसंगी आयोजित केला होता आणि त्यापेक्षा जास्त लोकांनी सदर भंडाराचा लाभ देखील घेतला. सदर कार्यक्रम प्रसंगी सोनगीर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस सर, गोपनीय विभागाचे विजय गिरासे सर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते जिभाऊ ठेकेदार, चंद्रशेखर माळी, कैलास भील, गणेश माळी, स्वप्नील पाटील, भूषण माळी, अनंत माळी, जगदीश माळी, पवन माळी, दिगंबर माळी, चंद्रकांत माळी, चेतन माळी, दीपक गुरव, शाहरुख पिंजारी, विशाल माळी, जगदीश भील, ललित माळी, जगदीश माळी, निलेश माळी, योगेश माळी, यशोदीप वाघ, मनोहर ठेकेदार, भाऊसाहेब ठेकेदार, नारायण ठेकेदार, ज्ञानेश्वर माळी, जितेंद्र माळी, विशाल भील, ज्ञानेश्वर माळी आदी कार्यकर्त्यांनी प्रशिक्षण घेतले. यावेळेस प्रसार माध्यमांशी बोलताना सदर सभासद म्हणाले की,
श्रीराम. माझं नाव जगदीश मोतीलाल माडी. जय बजरंग मित्र मंडळ कापडणे कामगार नगर येथून आमचे मारुती मंदिराचा भंडाराचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. सकाळपासून आम्ही खूप सर्व मंडळाचे सभासद खूप कष्ट घेत होतो. मंदिराचं धुणं वगैरे केलं व त्यानंतर मंदिरासाठी परिसर स्वच्छ केला व आपल्या मंदिराचा भर भंडाराचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून भंडाराचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि आता संध्याकाळी माननीय श्री प्रभारी सचिन कापडणीस साहेब यांच्या हस्ते आमच्या मंदिराच्या आरतीचा कार्यक्रम झालेला आहे व महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तरी मी
जय श्रीराम. मी ज्ञानेश्वर शिवराम माळी. मंडळ आमना बजरंग मित्र मंडळ कापडणा दोन हजार दहा पासून स्थापना व्हायले. हनुमान जयंती निमित्त आम्ही महाप्रसादना कार्यक्रम दर साल जसा ठेवतास तसा आज बी ठेवले. तर जवळपास जास्त मोठला लोकेशन वर्गणीनी गरज नाही. गाव घराणा मित्र परिवार जवळना बटा जण मिशीनच आम्ही कार्यक्रम ठेवतस. तर तसापैकी आम्ही सोनगीर पोलीस स्टेशन साहेबसना असते मंदिरने आरती करेले. तर मित्र, चला, असाच साथ राहू द्या, अशीच परिस्थिती राहू द्या. जय श्रीराम, जय बजरंग.